नमस्कार सर्वांना, तुम्ही बघू शकता की आम्ही शेतात चाललेलो आहे आणि शेतात मेथी टाकायची आहे आणि त्याचे बी आणि त्या दिवशी कणसं खुडून ठेवलेला हा ढीग आहे, तुम्ही बघू शकता. आता डायरेक्ट खाली जात आहे आणि मम्मी बघू शकता तिथे खांदून मेथी लावत आहे. तुम्ही बघू शकता की मम्मी खांदत आहे, मेथीचा मेथीचा ओपा करत आहे खांदून बिया टाकण्यासाठी. आता खांदायचा झालेला आहे, ओपा करत आहे मेथी टाकण्यासाठी. तुम्ही बघू शकता रॉगलने ओढ ओढत आहे ओपा करण्यासाठी. तुम्ही बघू शकता की ओपा तयार कसं करतात बी टाकण्यासाठी. तुम्ही बघू शकता की ओपा तयार होत आहे. चढ उतार होऊ द्यायचं नाहीये, समान करून घ्यायचं, कारण पाणी नीट पेत नाहीये ओप्या. पाणी जास्त झाल्यानंतर मेथी विगरते. तुम्ही बघू शकता मेथीचं बिया आता रानामध्ये विस्कटत आहे. पाताळ असं विस्कटून घ्यायचं. पाताळ असं विस्कटून घ्यायचं, जास्त दाट पण नाही टाकायचं.
अशा प्रकारे टाकून घ्यायचं मेथी, तुम्ही बघू शकता. ते टाकून झाल्यानंतर असं रागोलने रेषा वळून घ्यायच्या, मुजवून टाकायचं त्याला. एकही बी वर पडू नये, नाहीतर मोर खातात. पूर्णपणे मुजवून घ्यायचं आहे. पूर्णपणे मेथी टाकून झालेली आहे आणि त्या दिवशी आम्ही धन्याची लागण केलेली, त्याच्यातले धने काही उगवले नाही आहेत, मेथी मात्र उगवलेली आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की पालकची भाजी साईडच्या मेथीच्या साईडच्या डुंब्याला पालक टोचून घे घ्यायचं, खाण्यासाठी येतं. तुम्ही बघा मित्रांनो, पाणी येत आहे पाईपातून मेथीच्या ओप्याला पाणी पाजण्यासाठी. तुम्ही बघू शकता कसं येते पाणी पाईपामधून. तुम्ही बघू शकता की ओप्याला पाणी जात आहे मेथीच्या, जे आम्ही मेथी टाकलेली आहे त्या ओप्याला जात आहे. पाणी पेत आहे ओपा, तुम्ही बघू शकता.
तुम्ही बघू शकता की पाणी पूर्ण पेत आहे, पूर्णपणे पेलेलं आहे. सो या मेथी मेथीची लागण अशी केली जाते. तुम्ही बघू शकता पाणी पाजलेलं आहे. आता उगवतं केलेलं करायचं. पाणी पाजल्यानंतर उगवतं होतंय. बघू शकता की जास्त पाणी होऊन ओपा फुटलेला आहे. थोडंसं त्याला नीट केलेलं मी, सरळ केलं. सो आमचं मेथी टाकायचं झालेलं आहे. सो आमच्या व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बघा, शेअर करा.